सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या दरबारात दररोज विविध क्षेत्रातील दिग्गज हजेरी लावत असतात. गुरुवारी उद्योग क्षेत्रातील मोठं नाव प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांनी सपत्नीक साई दरबारी हजेरी लावत साई समाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी साई समाधीवर पांढऱ्या रंगाची शाल अर्पण केली. दर्शनानंतर साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरख गाडीलकर यांनी अदानी दाम्पत्याचे साईबाबांची मूर्ती आणि शाल देऊन सत्कार केला. दर्शनानंतर गौतम अदानी आपल्या परिवारासहित विखे पाटलांच्या लोणी येथील निवासस्थानाकडे निघाले. यावेळी भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी गौतम अदानी यांच्या रेंज रोव्हर कारचे सारथ्य केले. गौतम अदानी साई दरबारी येणार असल्याने साई मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पोलिसांसह CISF जवानांचा देखील कडेकोट बंदोबस्त होता. अदानी येणार असल्याने साई मंदिर परिसरात प्रसारमाध्यमांना मात्र चित्रीकरणासाठी मनाई करण्यात आली होती. प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानींच्या कारचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंनी सारथ्य केल्याने शिर्डीत मोठी चर्चा रंगली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी गौतम अदानी पोहोचल्याने विखे कुटुंबियांशी अदानी यांची काय चर्चा झाली असावी असाच प्रश्न अनेकांना पडला आहे.